नमस्कार मित्रांनो, Saurabh Agarkar Vlogs मध्ये स्वागत आहे. बघा, उद्या आमचा पेपर आहे, पण आमचे मित्र बघा इथं मसाला भात करतात. बघा बघा बघा.
जोरात बोल रे, कोण काय म्हणते पाहू आपण.
हा जो तुम्हाला मुलगा दिसत आहे हा एक कलाकार आहे. हा बघा कसा खोल फिटिंग करतोय आणि काहीतरी म्हणजे नवीन इन्व्हेन्शन तयार करण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आदित्यच्या मम्मीने आदित्यला मकर संक्रांतीच्या आधीच तिळगुळाचे लाडू दिले होते. आदित्यने आपल्याला टेस्टिंगला दिले. बघूया आपण खाऊन की कसे लागताय.
बघा इथं
बघू शकता, आदित्यच्या मम्मीनं खूपच अप्रतिम असे लाडू बनवलेले आहे.
फोन दिलाय नाही ना.
फायनली मित्रांनो, सुयोग गावंडेनं मसाला भात बनवलेला आहे आणि आपण सुयोग गावंडेला दोन शब्द विचारू मसाला भात बद्दल. हा, बोला बा.
एकच नंबर.
मित्रांनो, हा जो मसाला भात आहे, हा मसाला भात या तिघांनी मिळून बनवलेला आहे.
जेवणचा टाइम तर
सुयोग गावंडे आणि आदित्य जाधव, श्रेयस कत्रजवार, तुम्ही बघू शकता. आणि हे गणेश काळे
हे त्याच्यात नाही ना.
हे आहे असं
स्पेशली तर भात खाण्यासाठी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि भोजराज पण.
ते लावण्यासाठी
तुम्ही बघू शकता मित्रांनो, उद्या आपला पेपर आहे, पण मित्रांना काही काळजी नाही आहे, फक्त मसाला भात फर्स्ट.
सब क्या देखना पड़ रहा है?
बघू शकता इथं जब मारायची परीक्षा चालू आहे.
खालतून घे.
इथं कोणीच नाही जिंकला आहे. तुम्ही बघू शकता आदित्यने किती मेहनतने ती पिन फिट केली होती, पण कोणातरी मित्रांनी धक्का लावून अजून ते पिन तोडून टाकली आहे. बघू शकता आदित्य किती दुखी झाला आहे. तुम्ही बघू शकता की सुयोग आणि श्रेयस हे दोघं मिळून भात झाला की नाही हे चेक करत आहेत.
वाटेवर बोलते
तर मित्रांनो, आपल्या डब्यावरती जेवण काय आलं इथं?
भाजी पाहून घ्या, खूप जास्त आलेली आहे.
हा, आणि चपाती बघून घ्या,
चपाती बघून घ्या,
तुला म्हटलं की नाही कांदा टाकला असला की पोळी चवच
याला म्हणतात चपाती.
बघू शकता तुम्ही.
नाही, आमच्याकडे पोळी म्हणतात.
आणि सुयोग बघा कशामध्ये मसाला भात टाकतायत.
चित्र पाडवा म्हणजे येते तिकडे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
खायचं का?
बघू शकता तुम्ही.
ते होते ना, लागलं तर घेता येते.
तुम्ही बघू शकता की श्रेयस कत्रजवार कशामध्ये खिचडी खात आहेत, बघू शकता तुम्ही.
कौन है ये लोग?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण भाजी सोडून भातासोबत पोळी जेवतोय, म्हणजे मेसचं जेवण किती जबरदस्त असेल. मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि आपण आदित्यला हँडशेक करतोय.
प्रेशर कुकर जैसे सर की बज जाए ना सीटी तब तक मार रट्टा मार. हो पटक पटक के सर गिरा दे नॉलेज की दीवार, रट्टा मार.